नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी नवीन फॉर्म भरण्यासंदर्भात महत्त्वाचे अपडेट आलेले आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्ही खूप दिवसापासून वाट बघत होतात की नवीन फॉर्म भरायला कधी सुरुवात होणार आहे, तर मोठी घोषणा होणार आहे. मंत्रिमंडळामध्ये निर्णय असणार आहे लाडकी बहीण योजनेसाठी ज्या महिलांचं वय वर्षे 21 वर्ष पूर्ण झालेलं आहे अशा महिलांना आता फॉर्म भरण्यासंदर्भात महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तुम्हाला नवीन फॉर्म भरता येणार आहे, परंतु तुम्हाला कुठल्याही प्रकारे हा फॉर्म ऑनलाईन भरता येणार नाहीये. मोठी घोषणा झाली मंत्रिमंडळात निर्णय आणि कधीपासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे याची सुद्धा संपूर्ण सविस्तर माहिती देणार, त्यामुळे शेवट पण हा व्हिडिओ बघा आणि अशा महिलांना हा व्हिडिओ शेअर करा ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला नाहीये, ज्यांचं वय वर्ष 21 वर्ष कंप्लीट झालेलं आहे म्हणजे पूर्ण झालेलं आहे, अशाच महिलांपर्यंत हा व्हिडिओ सेंड करा. त्यासोबत ज्या महिला काही कारणास्तव मागच्या वेळेस फॉर्म भरू शकला नाहीये आणि राज्य सरकारने आतापर्यंत लाडक्या महिला एकूण 9 हप्ते वाटप केलेत, एवढ्या पैशाचं त्यांचं नुकसान झालेलं आहे. आता तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर यासाठी कुठले डॉक्युमेंट लागणार आहे, काय भरायचे, फॉर्म कसा भरायचा, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे शेवट पण हा व्हिडिओ बघा आणि हा व्हिडिओ सगळ्या महिलांना शेअर करा. ज्या महिलांनी अजूनही फॉर्म भरला नाही अशा महिला वय वर्ष 21 वर्ष पूर्ण झालेलं असावं अशा महिलांनी फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे, आता संपूर्ण तुमच्या समोर तो फॉर्मच घेऊन येतो. तो फॉर्म घेण्या अगोदर तुम्हाला डॉक्युमेंट कुठले पाहिजेत, कुठले काढून ठेवायचे नसते तर आता डॉक्युमेंट काढून ठेवा. बघा, पहिलं जर तुमचं आधार कार्ड नंबर 1, तुमचं आधार कार्ड हे अपडेट केलेलं असावं आता नवीन याच्यानुसार. 1 नंबर तुमचं जे आधार कार्ड आहे हे आधार कार्ड अपडेट झालेलं असावं. त्याच्यानंतर तुमच्याकडे जन्म प्रमाणपत्र TC असेल, ठीक आहे, किंवा डोमासाईल असेल ते असावं, शाळा सोडलेला दाखला, ठीक आहे. 2 नंबरचा तुमचा शाळा सोडल्याचा दाखला किंवा तुमच्याकडे जन्म प्रमाणपत्र असावं. इथं बघा 2 नंबरचा मुद्दा जन्म. त्यानंतर 3 नंबर तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला लावायचा, तो नसेल तर तुमच्याकडे रेशन कार्ड पाहिजे. कुठलं रेशन कार्ड? पिवळ्या रंगाचं रेशन कार्ड. बघा इथं उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्र जर नसेल तर, आता कोणासाठी आहे? ज्यांच्याकडे पिवळं रेशन कार्ड सुद्धा नाहीये आणि ज्यांच्याकडे केशरी रंगाचं रेशन कार्ड सुद्धा नाहीये, ठीक आहे, अशा महिला नाही. आणि पांढऱ्यावाले ज्यांच्याकडे पांढरं रेशन कार्ड आहे त्यांना कंपल्सरी उत्पन्न प्रमाणपत्र काढायचं, कंपल्सरी काढायचं तुम्ही उत्पन्नाचं प्रमाणपत्र. हा बघा, उत्पन्न प्रमाणपत्र ज्यांना लावायचं नाही त्यांनी पिवळं रेशन कार्ड किंवा केशरी रेशन कार्ड लावा, आणि यांच्याकडे पिवळं नाही केशरी पण नाही त्यांनी उत्पन्न प्रमाणपत्र काढा आणि पांढऱ्या रंगाचं रेशन कार्ड पर्यंत कंपल्सरी उत्पन्न प्रमाणपत्र काढायचं. त्याच्यानंतर अर्जदाराचं हमीपत्र, त्यांना ते हमीपत्र भरून द्यायचं. सांगतो आहे समोर कुठलं आहे तुमचं बँकेचं पासबुक नाही, बँकेची संपूर्ण डिटेल माहिती भरायची, तुमचं बँकेचं नाव, IFSC code, detail, तुमचं नाव काय, ते सगळी कुठली शाखा आहे डिटेल, आणि अर्जदाराचा फोटो, लाईव्ह फोटो घेतात.
बस याच्या व्यतिरिक्त काही लागत नाही. आता येऊया महत्वाचा तुमचा जो फॉर्म आहे तो फॉर्म कसा भरायचा आहे, काय नेमकं त्या फॉर्म मध्ये हमीपत्र कसं भरायचंय याविषयी. तत्पूर्वी आपल्या चॅनल नवीन असताना अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून द्या. हा तुमचा संपूर्ण फॉर्म आहे बघा, इथं वरती घेतोय, हा फॉर्म आहे तुमचा, दिसतोय का? एक सेकंद. हा, हा तुमचा फॉर्म आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना योजनेचा फॉर्म हा दिसतो का? आता इथं महिलेचं नाव, महिलेचं लग्नापूर्वीचं नाव म्हणजे लग्न व्हायच्या अगोदरच नाव आणि नंतर लग्नानंतर नाव दिले. <clears throat> तुमची जन्मतारीख लिहायची, तुमचा संपूर्ण पत्ता तुमच्या जे आधार कार्डवर आहे तो लिहायचा आहे. ठीक आहे, इथं तुमच्या ग्रामपंचायत असेल तर ग्रामपंचायत, बाकी उडून टाका. ठीक आहे, पिनकोड जो तुमचं जन्माचं ठिकाण कुठलं आहे, गाव, शहर, तालुका, जिल्हा, राज्य लिहायचंय. मोबाईल नंबर टाकायचा इथं, जो आधार लिंकला मोबाईल नंबर आहे तोच टाकायचा, दुसरा मोबाईल नंबर कुठलाही टाकायचा नाही. त्याच्यानंतर पुढचं जर पाहिलं असेल तर महिलेचा जन्म कुठल्या राज्यात झाला आहे, महाराष्ट्र झाला तर महाराष्ट्र, गाव, शहर, तालुका, जिल्हा, राज्य. शासनाच्या इतर योजनांचा तुम्ही भाग घेतात का? आता संजय गांधी निराधार योजना घेत असेल तर येस करायचंय. पैसे किती येतात तुम्हाला, 1500 येतात का, 1000 येतात का, 1200 इथं लिहायचंय. तुम्ही विवाहित आहेत का, घटस्फोटित आहेत, विधवा आहेत, परित्यक्ता आहेत, ते सगळे लिहायचंय. तुमच्या बँकेची संपूर्ण तपशील इथं लिहायचा आहे. बघा बँकेचा तपशील काय लिहायचा आहे तर बघा अर्जाने बँक खातं असलेल्या बँकेचा तपशील इथं लिहायचा आहे. बँकेचं पूर्ण नाव काय लिहायचंय, बँकेचं पूर्ण नाव, बँक खातं धारकाचं नाव, बँकेचा खाते क्रमांक तुमचा आणि IFSC code लिहायचा आहे. तुमचा आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे का, येस नो करायचं आहे. ठीक आहे, नसेल तर आताच आधार सीडिंग करून घ्या. आधार सीडिंग नसेल अनेक महिला आहेत त्या महिलांना पैसे नाही मिळाले. ठीक आहे, हा आता नारी शक्तीचा प्रकार इथं लिहायचा आहे तो जे आहे ते. आता तुमचा फॉर्म हा काय ऑफलाईन तुम्हाला भरायचा आहे, कुठं भरायचं तर अंगणवाडी सेविका, अजून तारीख आली नाही, सांगतोय तारीख. तत्पूर्वी हे काही महत्वाचे. आता कुठले डॉक्युमेंट अपलोड करायचे तुम्हाला सांगितलं बघा. आधार कार्ड नंबर 1, आधार कार्ड नसेल तर आदिवास तुमचं रहिवासी प्रमाणपत्र, ते नसेल जन्म दाखला, तो नसेल तर शाळा सोडल्याचा दाखला चालणार आहे. आदिवासी प्रमाणपत्र ज्यांच्याकडे उपलब्ध नसेल त्यांनी 15 वर्षापूर्वीचं रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, एवढं काही गरज नाही, शाळा सोडल्याचा दाखला लावून द्या. आता उत्पन्न प्रमाणपत्र आणि पिवळं आणि केशरी रेशन कार्ड लावले का इथं, ज्यांच्याकडे उत्पन्न नाहीये त्यांनी पिवळं आणि केशरी रेशन कार्ड लावून द्या, ज्यांच्याकडे पिवळं आणि केशरी रेशन कार्ड नाही त्यांनी उत्पन्न लावा. अर्जाचं हमीपत्र सांगतो आता, बँकेत तपशील, फोटो. आता हमीपत्रावर येऊया. हमीपत्र महत्वाचं आहे, या हमीपत्रामुळे अनेक महिला अपात्र होऊ शकतात. आता हेच नवीन नियम लागू केले जाणार आहे. अर्जाचं हमीपत्र बघा, माझ्या कुटुंबात वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा अधिक नाहीये, टिक मार्क, डबा दिसतोय का, डब्यात टिक मार्क करायचं, झालं संपलं. वाचायचं, डब्यात टिक मार्क करायचं, वाचायचं, डब्यात टिक मार्क करायचं आणि खाली यायचं.
हा, इथं सेम सेम या अटीमुळे अनेक महिला अपात्र केल्या जाणार आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, तुमच्या घरामध्ये कोणी सरकारी नोकरी नाही का, तुमचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे का, ठीक आहे, फक्त गरीब महिलांसाठी आहे. आणि चार चाकी वाहन असेल तरी तुम्हाला अपात्र केलं जाणार आहे, ट्रॅक्टर असेल तर नाही हरकत नाही. मग इथं बघा तुम्हाला काय दिलंय, अर्जाचं नाव, सही, काय दिलंय, सही आणि नाव, तुमचं नाव लिहायचं, सही करायची. इथं तुमचं स्थळ, दिनांक जे काय लिहिलंय बस झालं, एवढं झालं तुमचं काम झालं. अंगणवाडी सेविका हा फॉर्म तुम्ही देऊन टाकायचा आहे. ही पावती तुम्हाला भेटून जाते, अर्जाची पावती, अंगणवाडी सेविका तुम्हाला ही पावती देते. इथं तुमचं अंगणवाडी सेविकेचं नाव लिहिलं. ठीक आहे, चला असा हा संपूर्ण फॉर्म आहे, सेम आहे, अगोदरचा फॉर्म आहे, फक्त इथं थोड्याशा अटी स्थिती थोड्या अटी वाढवलेल्या आहेत आणि तुमचं आधार कार्ड इथं अपडेट केलेलं लागणार आहे. नवीन फॉर्म भरायच्या संदर्भात कधी फॉर्म भरता येणार आहे तर बघा, या महिन्याच्या एंडिंग पर्यंत तुम्हाला नवीन फॉर्म भरण्यासंदर्भात महत्वाचं अपडेट, या महिन्याच्या एंडिंग पर्यंत तुम्हाला नवीन फॉर्म भरता येणार आहे. त्यामुळे ज्यांना फॉर्म भरायचा असेल त्यांनी आत्ताच ही जी माहिती सांगितली हे पूर्ण डॉक्युमेंट काढून ठेवा, अन्यथा पुन्हा त्या ठिकाणी लाडक्या बहिणीला जास्त दिवस दिले जाणार नाहीत फॉर्म भरायला. आतापर्यंत तुम्ही पाहिलं असेल ऑक्टोबर महिन्यापर्यंत सरकारने फॉर्म भरायला मुदत दिली होती. ऑक्टोबरवाले अजून काही महिला आहेत त्यांचे फॉर्म अप्रूव्हल झाले नाहीयेत. तर नवीन फॉर्म भरायला तुम्हाला या महिन्याच्या एंडिंग पर्यंत नवीन सूचना येईल, त्यानंतर येईल. त्यामुळे आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, नवीन अपडेट आले का तुमच्यापर्यंत नक्की ती पोहोचेल पुन्हा. ठीक आहे, चला. हा, आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप सर्वांनी जॉईन करून घ्या.